आज आपण पाहणार आहोत मस्त असं अळूचं फदफदं किंवा तुम्ही अळूची याला हाटीव भाजीही म्हणू शकता. तुम्हाला जे योग्य नाव वाटेल ते नाव तुम्ही इथं द्या. ते एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी जशी करते तशी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. अळूची पानं दोन प्रकारची असतात, एक तर आपण वडीसाठी वापरतो ती आणि दुसरी भाजीसाठी असतात ती. पण तुम्हाला जी मिळतील ना पावसाळ्यामध्ये ती तुम्ही इथं पानं वापरली तरी चालेल. तशी मी लाल देठाची इथं पानं घेतलेली आहे, तुम्हाला हिरवा देठाची मिळाली ती वापरली तरी चालेल. आणि त्याचबरोबर आपण देठाचा सुद्धा इथं वापर करणार आहे या भाजीमध्ये. एकदम पौष्टिक अशी भाजी इथं तयार होते. तर चला सुरुवात करूया आता. तर त्यासाठी इथं जे अळूची पानं आहेत ना, तर जे असे जाडसर देठा असेल ना, तर देठा आपण ना सुरीच्या साहाय्याने ना कट करून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये पाहताय ना सेम त्या पद्धतीने ना, तर अशा आपण ना सगळ्या ज्या शिरा असतात ना त्याच्या शिरा ह्या काढून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. हळूच अशा काढून घ्या शिरा सगळ्या. आपण वडीसाठीही अशा पद्धतीने शिरा काढून घेतो. थोड्याशा जाडसर असेल ना त्याच काढा, कवळ्या असेल नाही काढल्या तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी आता सगळ्या अळूच्या पानाच्या शिरा इथं काढून घेते आणि तुम्हाला दाखवते सेम पद्धतीने. आणि त्याचबरोबर जसे देठ कसे सोलायचे तेही तुम्हाला मी इथं दाखवते. तर आता आपण पानं कशी कट करायची ना ते पाहून घेऊया आधी. एकत्र सगळे पानं गोळा करायची सुरीच्या साहाय्याने एकदम बारीक होणार, तुम्हाला जेवढ्या बारीक होईल तेवढी इथे तुम्ही कट करून घ्या. मी व्हिडिओमध्ये पाहते त्या पद्धतीने जरी कट केले तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण ही अळूची पानं एकदम अशी सगळी कट करून घेऊया. आपल्याला छोटी छोटी इथं पानं कट करायची आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळी पानं इथं आता कट करून घेते. तर एकदम बारीक मला जेवढं होईल तेवढं मी इथं पानं अळूची कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर जे देठ आहेत ना ते देठे आपल्याला इथं सोलून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये पाहत आहात अशा पद्धतीने आपण ना देठ सगळे सोलून घ्यायचे आहे. अगदी इझिली निघतात, त्याला काही खूप वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने देठ आपण आता इथं सोलून घेऊया. देठामध्येही पोषक तत्व जास्त असतात, त्यामुळे आपल्याला ह्या भाजीमध्ये देठाचा वापर करायचा आहे. तर हे बघा अशा तऱ्हेने आपण ना सगळे देठ इथं आता सोलून घेऊया. सगळे देठ आपण सोलून घेतलेले आहेत. आता एकत्र करायचे आहेत आणि ना असं कट करून घ्यायचं आहे. जसं आपण भेंडी कट करतो ना त्या पद्धतीने आपण ना ही देठ बारीक बारीक असे कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी सगळे देठ आता इथं कट करून घेते. एका चाळणीमध्ये आपण जी पानं आणि देठ घेतल्यात ना ते देठ आपण काढून घेऊया. दुसरीकडे कुकरमध्ये एक वाटी आपण इथं हरभऱ्याची डाळ वापरणार आहे. ही छोटी एक वाटी वापरलेली आहे आणि त्याचबरोबर एक वाटी इथं आपण शेंगदाणे वापरणार आहोत. डाळ आणि शेंगदाणे चांगलं स्वच्छ 2-3 पाण्याने आपण धुवून घेऊया. इथे लक्षात ठेवा की आपण ही हरभऱ्याची डाळ कच्ची वापरलेली आहे. आता जी अळूची पानं घेतली होती ती अळूची पानं देठसुद्धा आपण त्याच कुकरमध्ये टाकून घेऊया आणि अळूची पानं बुडेल इतपत आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. जास्तही इथं आपल्याला पाणी टाकायचं नाही, नाहीतर भाजी शिजल्यावर जास्त पाणी त्याच्यामध्ये राहील.
त्याचबरोबर 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा मध्ये कट लावून घेतलेल्या आहेत, त्याही आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि कुकरला आपण ना 3 ते 4 शिट्ट्या घेऊया. तुमच्या कुकरवर डिपेंड आहे किती वेळ लागतो ते शिजायला. मी ते 4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. कुकर पूर्ण थंड झालेला आहे. झाकण आता आपण काढून घेऊया. तुम्हाला इथे मी दाखवते डाळ शिजली की नाही. डाळ आपली मस्त अशी इथे शिजलेली आहे. तर थोडंसं आपण थंड करून घेऊया. पाण्यात थोडीशी थंड झालेली आहे आपली. त्यातच आता आपण 2 चमचे इथं बेसनपीठ टाकलेलं आहे, जेणेकरून भाजीला आपला थिकनेस असा छान येईल. आता बेसनपीठ मिक्स झाल्यावर ना भाजी थोडीशी थंड होऊन देऊया. थोडीशी भाजी इथे थंड झालेली आहे. आता मी मिक्सरमध्ये ही भाजी वाटून घेणार आहे, जेणेकरून सगळे जिन्नस ना असे छान एकजीव होईल आणि भाजी आपली इथे थिकनेस येईल. आता आपण लगेच फोडणी करून घेऊया. एक छोटासा टोप घेतलेला आहे, त्यात साधारण 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचा आपण इथं जिरं टाकूया. जिरी मोहरी चांगली फुलली की एक ठेचा करून घेतलेला आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. 2 हिरवी मिरची घेतलेली आहे, कारण का आपण जेव्हा शिजवली तेव्हा हिरवी मिरचीचा थोडासा तिखटपणा कमी होतो, त्याच्यामुळे 2 हिरवी मिरची इथे वापरलेल्या आहेत. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ताही चांगला फुलून दिलेला आहे. त्यातच आता आपण अर्धा चमचा हळद टाकूया. इथं आपल्याला कुठले दुसरे पावडर मसाले वापरायचे नाहीयेत. आता कोथिंबीर टाकूया खूप सारी. कोथिंबीर तेलामध्ये टाकली की खमंग अशी फोडणीही बसते आणि भाजीला चवही छान येते. तर कोथिंबीर चांगली मस्त परतलेली आहे. आता जी आपण मिक्सरमध्ये भाजी वाटून घेतली आहे ती भाजी आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. चांगली परतून घ्यायची आहे या फोडणीमध्ये भाजी आपल्याला. मिक्स करून घेऊया चांगली भाजी आपण त्या फोडणीमध्ये. तिथं खूप थिक वाटत आहे भाजी मला, तर त्यामुळे आपण काय करूया, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. तर साधारण एक छोटा ग्लास मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड केलेला आहे. तुम्हाला भाजी किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्या. त्याचबरोबर आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे इथे मीठ कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर आता मी ना त्याच्यामध्ये चिंच टाकणार आहे. तुमच्याकडे जर चिंचाचा कोळ असेल तर तुम्ही कोळही टाकू शकता किंवा कोळ नसेल तर अशी चिंच टाका, नाहीतर कोकम टाकलं तरी चालेल, आगळ कोकम. आता एकदम मोठ्या गॅसवर उकळी घेऊया आपण. तिथं उकळी छान अशी फुटलेली आहे. आता आपण 5 मिनिटं बारीक गॅसवर ही भाजी ना उकळून घेऊया. 5 ते 10 मिनिटं झालेली आहे, भाजी मस्त अशी उकळलेली आहे. तिथं आपलं आळूचं फतफतं तयार आहे. तर सर्व करून दाखवते. तर इथं मी बाजरीच्या भाकरीसोबत सर्व केलेलं आहे. तुम्हाला जर चपातीसोबत आवडत असेल तर तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता. त्याचबरोबर ज्वारीची भाकरी किंवा भातासोबतही एन्जॉय करू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आजची थोडी जरी रेसिपी तुम्हाला आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. एकदम साध्या पद्धतीने तुमच्यासोबत हे आळूचं फतफतं किंवा आळूची हाटीव भाजी त्या शेअर केलेली आहे, तर एकदा तुम्ही ही नक्की करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षास रेसिपीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.